ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या 27 ऑगस्टच्या भागामध्ये आता खूप छान दाखवले प्रेक्षकांनो. म्हणजे सायलीला प्रतिमाचं सत्य समजलंय. प्रतिमाला प्रिया आणि नागराज मिळून जे वेडं बनवण्याचा प्लॅन करतायत तो प्लॅन सायलीने एक्सपोज करत डॉक्टरांना कॉल करत बोलवून घेतलंय. ज्या वेळेला श्रद्धा डॉक्टर घरी आल्यात त्यावेळेला नक्की काय सत्याचा उलगडा झालाय ते सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. याच्यानंतर रविराजसुद्धा हादरलेत. प्रिया आणि नागराजची कारस्थानं उघडकीला आलेत. प्रतिमाला मुद्दाम वेडं बनवायचं सत्य समोर आलंय. नक्की काय घडलंय एपिसोडमध्ये पाहूया. इकडे सायली आणि अर्जुन फिरायला आलेले आहेत. आता सायली खूपच खुश आहे. तिला आपल्या सगळ्या भूतकाळातल्या आठवणी आठवत आहेत. अर्जुनसोबत लग्न केलं कसं, पहिल्या वेळेचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज, त्यानंतर घरच्यांनी केलेला विरोध, त्यानंतर कल्पनाने तिला आपलंसं केलेलं, त्यानंतर अर्जुनसोबतची तिची आता हनीमून जो ॲक्च्युली खोटा खोटा असतो पण तिथूनच त्यांच्या प्रेमाची झालेली सुरुवात, सगळ्या गोष्टी आठवत असताना अर्जुन तिकडे येतो आणि तो म्हणतो, काय बायको माझं कसलं चित्र बनवलंयस. यावरती सायली म्हणते, हे फनी चित्र असलं ना तरी आपण संसार रूपामध्ये जे काही चित्र हे केलेलं आहे ना ते चित्र खूपच भारी आहे. अर्जुन म्हणतो म्हणजे? त्यावरती सायली म्हणते, म्हणजे बघा ना आपल्या संसारात चित्राच्या रूपाच्या आठवणी ज्या आहेत ना त्या किती भारी आहेत. म्हणजे आपली पहिली भेट, त्यावेळेला अर्जुन आणि सायली आपल्या आठवणीमध्ये रममाण होतात आणि त्यांची पहिली भेट कशी झाली, त्यानंतर भांडणं कशी झाली, हे सगळं सगळं दोघंजणं आठवत असतात. पहिली भेटीच्या वेळेला ज्या वेळेला दोघं देवळात भेटलेले असतात तेव्हा अर्जुन फोनवरती म्हणजे हेडफोन घालून ब्लूटूथने कोणाशी तरी बोलत असतो आणि सायलीला वाटत असतं तो आपल्याशी बोलतोय आणि तो सांगत असतो मी तुम्हाला पोलीस स्टेशनला देईन, कोर्टात खेचीन. आणि सायलीला कळतच नसतं की मला का पोलीस स्टेशनला, मला का कोर्टात खेचणार, आणि सायली त्याच्यावरती रागवलेली असते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे नंतर अर्जुन म्हणतो, तुला आठवतंय का त्यानंतर माझ्या ऑफिसमध्ये पहिल्यांदा आली होतीस तेव्हा काय घडलं होतं? जेव्हा ऑफिसमध्ये आली होतीस तेव्हा दोन हातात चपला घालून आली होतीस, माहिती आहे ना? दोन दोन हातात चपला घातल्या होत्यास आणि त्या चपला घेऊन तू आता आपल्या घरी आली म्हणजे आपल्या ऑफिसला आली होतीस. सायली म्हणते, ते कसं विसरीन मी? मग आता तिला आठवतं की रविराज सरांनी तिला अपॉइंट केल्यानंतर हातामध्ये चपला घालून ती आलेली असते आणि सांगितलेलं असतं, सर माझ्या चपला तुटल्या त्यामुळे मी या चपला हातात घातल्यात, असं म्हणत आता सायलीच्या गमती जमती आठवत असतात. त्यानंतर मग आता लग्न झाल्यानंतर सायली ज्या वेळेला घरी येते त्यावेळेला घरच्यांचे रिॲक्शन, त्यावेळेला असलेला साखरपुड्याचा सीन आणि त्यानंतर सायलीची एंट्री सगळं सगळं आठवत असतं आणि दोघंजणं आता आठवणीमध्ये रममाण होतात. त्यानंतर दोघांचं झालेलं प्रेम, त्यानंतर दोघांचा हनीमून, त्यानंतर एकमेकांचं प्रेम व्यक्त करण्याच्या दिवशी वाढदिवसालाच कल्पनाला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं समजलेलं सत्य आणि त्यानंतर कल्पनाने त्यांच्यावरती केलेला वार, हे सगळं सगळं त्यांना आठवत असतं आणि आता कल्पनाचं हे सगळं वागणं पण आठवतं. त्यानंतर अर्जुन म्हणतो, आपल्या आयुष्यामध्ये किती अप अँड डाऊन येत गेले, पण सुद्धा आपण आता सध्या एकमेकांच्या सोबत आहोत, यापेक्षा जास्त महत्त्वाचं ते काय आहे? सायली म्हणते, खरंच मी खूप लकी आहे, तुमच्यासारखा जोडीदार मला मिळाला. पहिल्यांदा जेव्हा भेटलो तेव्हा मला वाटलं पण नव्हतं की मी तुमच्यासोबत मी असं काहीतरी आता म्हणजे लग्न वगैरे करेन, पण खरं सांगू का, दिवा घेऊन शोधला तरी असा जोडीदार मिळणार नाही असे तुम्ही आहात. खरंच तुमच्यासाठी मला खूप अभिमान वाटतो. यावरती मग आता अर्जुन सांगतो, नाही नाही, खरं तर मी हे म्हणायला पाहिजे की मी खूप लकी आहे, मला तू मिळालीस म्हणून. असं म्हणत दोघं एकमेकांचं कौतुक करत असताना इकडे घरचा सीन दाखवला जातो. आता धावत पळत अस्मिता आलेली असते, डॅडा डॅडा डॅडा. यावरती आता इकडे लगेचच प्रताप म्हणतो, काय काय? यावरती अस्मिता सांगायला लागते, खरं सांगू का तर आपण केलेली युक्ती एकदम भारी आलेली आहे. तितक्यात तिथे प्रतिमा येते आणि हो प्रताप, अरे तुला माहिती आहे का काय घडलंय? म्हणजे इकडे कल्पनाने आता अस्मिताला इतकी ओरडले, अस्मिताची उणीदुणीच काढलेत आणि इतकंच नाही तिच्याच नकळत ती सायलीचं कौतुक करत होती. सायली नक्की काय करायची, सायली किती मेहनत घ्यायची, सायली कशी हे करायची, हे सगळं ती बोलत होती. माहिती आहे का तुला? नकळतपणे ती आता सायलीचं कौतुक करते आणि तिला ते कळतच नाहीये. यावरती मग आता लगेचच प्रताप म्हणायला लागतो, काय असं घडलं का? यावरती अस्मिता म्हणायला लागते, ते काय नाही, उगाचच सायली आणि अर्जुन फिरायला गेलेत. सायली अर्जुन फिरायला गेले त्यापेक्षा ते इथेच थांबले असते ना तर कदाचित मम्माला आता इकडे आपल्याला बरोबर दुसरा अंक सुरू करता आला असता. असं म्हटल्यावरती प्रताप म्हणतो, अस्मिता आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का? आपल्याला एकच गोष्ट करायची आहे, ते म्हणजे नाटक करायचं आहे, सायलीला त्रास द्यायचं, खरोखरचा त्रास द्यायचा नाही, फक्त नाटक करायचं आहे की आपण सायलीला त्रास देतोय. तिला तिच्या नवऱ्यासोबत फिरू दे, काही हरकत नाही आहे, त्याला त्रास खरोखरचा देऊ नकोस, तू तुझ्या आवडीचं काम कर, खोटं खोटं सायलीला त्रास द्यायचं, कल्पनाचं काय करायचं ते आपण बघू. यावरती अस्मिता म्हणते ठीक आहे. यावरती मग आता प्रतिमा सांगते, प्रताप आता आपला पुढचा अध्याय सुरू करायचा आहे का? प्रताप म्हणतो, हो, कशाला वेळ घालवायचा. अस्मिता आणि प्रतिमा आता आपण दुसरा अध्याय सुरू करायचा, जेणेकरून कल्पनाला आता कबूलच करायला लागेल की तिचं सायलीवरती किती आणि कसं प्रेम आहे आणि ती हे नाकारू शकणार नाही. असं म्हटल्यावर ती अस्मिता म्हणते, चला चला आता आपण हे सगळं करायचं आहे, अर्जुन सायली येतील तेव्हा येऊ दे, आपण आपला प्लॅन चालू ठेवायचा. सगळ्यांचा पुढचा आता पुढचा अंक सुरू करायचा असतो आणि त्यासाठी तिघंजणं सज्ज होतात. बरं, हे सगळं घडल्यावरती मग तोपर्यंत पुन्हा एकदा आपल्याला दाखवलं जातं की अर्जुन सायली आठवणीतून बाहेर येतात आणि घरी यायला निघतात. त्यावेळेला सायली तोपर्यंत दोघंजणं आता इकडे आपल्या आठवणीत रममाण होत पुढे पुढे चाललेले असताना अर्जुन विचार करतो की माझी बायको आज खूप खुश आहे आणि आज ती खूपच क्यूट दिसती आहे, थोडं हिला चिडवायला काय हरकत आहे. आणि मग त्यानंतर अर्जुन म्हणतो, खरं सांगू का तर खरंच तू खूप लकी आहेस. यावरती सायली म्हणते, हो लकी तर मी आहे, म्हणजे मला तुम्ही भेटलात. यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही, त्यासाठी मी तुला लकी म्हणतच नाही आहे. माझ्या इतक्या सगळ्या गर्लफ्रेंडमधून मी कुणासोबत लग्न न करता तुझ्यासोबतच लग्न झालं म्हणून मी तुला लकी म्हणतोय. आता सायली सांगायला लागते, काय गर्लफ्रेंड? यावरती तो म्हणतो, एक नाही अनेक गर्लफ्रेंड होत्या आणि त्यानंतर तुझ्याशी लग्न झालं म्हणजे बघ ना. सायली म्हणते, मग जा ना त्याच गर्लफ्रेंडसोबत जा. यावरती अर्जुन सांगतो, आता ती कॅनडाला असते ना बायको, आता कसं काय मी तिकडे जाणार आहे. यावरती मग आता सायली म्हणते, अच्छा म्हणजे अर्जुन सर ती तुमची गर्लफ्रेंड होती. यावरती अर्जुन सांगायला लागतो, मग काय, माझी गर्लफ्रेंड होती आणि आता एक नाही अनेक होत्या. सायली खूपच चिडते आणि तो सांगायला लागतो, माझ्या गर्लफ्रेंड अशा माझ्या हातात हात घालायच्या, आम्ही रस्त्याने चालायचो, पिक्चरला जायचो, कॉर्नर सीट घ्यायचो, एन्जॉय करायचो, पण तुझं तसं नाही आहे ना. सायली चिडते आणि निघून जाते. मग अर्जुन बाईकवरती बसतो, मागे मागे सायलीच्या जातो आणि तो म्हणतो, अगं काय असं करतेस, मी खोट्या खोट्या गर्लफ्रेंडबद्दल बोलत होतो, पण तू माझी खरी खरी गर्लफ्रेंड बन की, तू मला अर्जुन म्हण, अहो म्हणणं बंद कर आणि आजच्या दिवसाला माझी गर्लफ्रेंड बन. यावरती सायली म्हणते, नाही नाही, मी असं नाही करू शकत, मी कसं तुम्हाला अर्जुन म्हणू. यावरती अर्जुन म्हणतो, किती सोपं नाव आहे माझं, अर्जुन म्हण बरं अर्जुन. यावरती सायली म्हणते, नाही अर्जुन सर, मी तुम्हाला अर्जुन म्हणू शकत नाही आहे. अर्जुन म्हणतो, फक्त इतकंच म्हणायचं नाही आहे तर काय म्हणायचं आहे माहिती आहे का, I love you Arjun. आता तर सायली अधिकच गडबडते आणि ती सांगायला लागते, नाही नाही अर्जुन सर, मी हे असं बोलू शकत नाही आहे. अर्जुन म्हणतो, का आता जोपर्यंत तू मला I love you Arjun असं म्हणत नाही आहेस तोपर्यंत या टपरीवरती मी बसणार आणि तू जोपर्यंत मला सांगत नाहीस तोपर्यंत मी इथून उठणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता सायली डोक्याला हात लावते, अरे देवा आता काय करू असं म्हणत सायलीला खूपच आता वाईट वाटायला लागतं, काय करायचं काय करायचं. अर्जुन टेबलवरती बसतो आणि मी वाट पाहतोय. आता इकडे सायली अहो अहो, अर्जुन म्हणतो मला ऐकायला येत नाही आहे. मग सायली अर्जुन अर्जुन अशी हळूच हाक मारते. अर्जुन म्हणतो मला ऐकायला येत नाही आहे मोठ्याने. यावरती मग आता सायली म्हणते अर्जुन. यावरती अर्जुन म्हणतो ठीक आहे, पण तरीसुद्धा मी एकच हे बोलायला सांगितलेलं नाही आहे, मला आता याच्या पुढे सुद्धा मी काहीतरी तुला बोलायला सांगितलंय. आता सगळे लोक पाहायला लागतात. सायली खूपच ऑकवर्ड होते. अर्जुनला कसं समजवू, काय समजवू, याला कसं सांगू, तिला काहीच कळत नसतं. आणि त्यानंतर अर्जुन म्हणतो मी ऐकलं नाहीये, फार वेळ नाहीये तुझ्याकडे, बोल पटकन जे काही आहे ते.
असं म्हणत अर्जुन तिला बोलण्यासाठी सांगायला लागतो. त्यावेळेला मात्र आता सायली थोडीशी गडबडते. अर्जुन म्हणतो, मी अर्जुन हे नाव फक्त ऐकले, याच्या पुढे काय आहे ते तुझ्या तोंडून ऐकल्याशिवाय मी आता इथून काही उठत नाही. मग आता इकडे अर्जुन सायलीच्या जवळ येतो. जवळ आल्यावरती मग आता अर्जुन इकडे सांगायला लागतो, बोल. यावरती सायली पण काय, प्रेक्षकांनो, सायली पण खूप जोमात येते. लगेचच I love you Arjun असं जोरात ती ओरडते. मग मात्र अर्जुनची कळी खुलते, काय I love you to असं म्हणत अर्जुनसुद्धा आपलं प्रेम व्यक्त करतो. दोघंजण एकमेकांच्या सोबतीने आता आपल्या प्रेमाची कबुली देतात. सगळे लोक आजूबाजूचे बघायला लागतात. सायली अर्जुनला जगाचं भान नसतं, त्यांना आता फक्त आपल्यातच ते दोघंजण रममाण झालेले असतात आणि त्यांना खूप छान वाटत असतं. सायलीने अर्जुनवरील प्रेम असं निखळपणे व्यक्त केलेलं असतं. तोचपर्यंत सायलीला खूप आनंद होतो आणि त्यानंतर अर्जुनसुद्धा खूपच खुश होतो. बरं, हे सगळं चालू असताना Sayali I love you Arjun, Arjun I love you too बायको असं म्हणत खूपच खुश होतो आणि दोघंजणं खूपच खुश होऊन बाईकवर बसतात. बाईकवर बसताना अर्जुन म्हणतो, एक मिनिट, असं नको बसू, माझ्या खोट्या खोट्या गर्लफ्रेंड ज्याप्रमाणे बसायच्या ना त्याप्रमाणे बस. यावरती मग आता सायली सांगायला लागते, नाही नाही, म्हणजे काय तुम्हाला मिठी मारून बसू की काय? अर्जुन म्हणतो, ते काही मला माहीत नाही आहे, एक काम करायचं आहे, तू दोन साईडला पाय टाकून बसायचं, वन साईड बसायचं नाही म्हणजे नाही. असं म्हटल्यावरती मग आता सायलीचा नाईलाज होतो. ती सांगते, अर्जुन सर असं काय करताय? अर्जुन म्हणतो, बिलकुल नाही, तू जोपर्यंत दोन साईडला पाय टाकून बसत नाहीस तोपर्यंत ही गाडी चालू होणार नाही म्हणजे नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र सायलीचा नाईलाज होतो. सायली आता दोन्ही साईडला पाय टाकून बसते. ज्या वेळेला सायली दोन्ही साईडला पाय टाकून बसते त्याच वेळेला मग आता अर्जुन सांगतो, चला. दोघं जण बाईकवर जातात तेव्हा सायली सांगते, अर्जुन सर थांबा ना, मला ना फुलं हवेत. यावरती आता इकडे अहो अहो थांबा म्हटल्यावरती अर्जुन चिडतो. काय बोललीस? मी आज काय सांगितलंय, आपण गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड आहोत ना, मग अहो का बोलायला लागलीस? यावरती सायली म्हणते, अर्जुन थांबव ना गाडी. मग अर्जुन लगेच गाडी रिटर्न घेतो, पार्क करतो आणि गुलाबाचं फूल सायलीसाठी विकत घेतो. सायलीसाठी गुलाबाचं फूल विकत घेतल्यावरती अर्जुन म्हणायला लागतो, किती अनरोमॅन्टिक आहे मी, मी असं थोडं गुलाबाचं फूल तुला देऊ शकतो, ते काही नाही आहे, मी असं छानपैकी तुला प्रपोज करणार आणि मगच तुला गुलाबाचं फूल देणार. असं म्हणत अर्जुन ते गुलाबाचं फूल घेऊन भर रस्त्याच्या मध्ये येतो. आजूबाजूची लोकं जे बाजूने जात असतात ती थांबतात, अर्जुनकडे पाहायला लागतात. जगाची पर्वा न करता अर्जुन चक्क गुडघ्यावरती बसतो आणि बायको हे फूल म्हणजे तू तर मघाशी म्हटली होतीस की 7 जन्म तुला माझ्यासारखा नवरा हवे, मला पुढच्या मागच्या जन्माचं काहीच माहीत नाही, पण या जन्मात तू माझी काळजी घ्यायला माझ्यासोबत हवेस, माझ्यावरती प्रेम करायला, मी आजारी पडलो तर मला सांभाळायला, माझ्या प्रत्येक चुकांमध्ये मला साथ द्यायला, मला सुधारायला, माझे कान पिळायला, माझ्यावरती प्रेम करायला तू मला हवी आहेस. असं म्हणत अर्जुन प्रपोज करतो. दोघंजणं रोमॅन्टिक होतात, छानपैकी एकमेकांचा हात धरून गार्डनमध्ये जातात.
त्याच वेळेला काही मुलं गार्डनमध्ये खेळायला येतात. काही मुलं आल्यावरती अर्जुन आता सायलीला घेऊन एका टेबलवरती बसतो. ज्या वेळेला अर्जुन सायलीला घेऊन एका टेबलवरती बसतो त्यावेळेला अर्जुन आता विचार करायला लागतो, आज माझ्या बायकोचा मूड खूप चांगला आहे, मुलं समोर खेळत आहेत, हीच योग्य वेळ आहे. तिला आता जर का मी बालपणीच्या आठवणी विचारल्या तर कदाचित ती बालपणीच्या आठवणी पटकन मला सांगेल आणि पटकन आता आपलं मन मोकळं करेल. त्यामुळे माझ्यासाठी ही एकच संधी आहे, मी तिला विचारू शकतो. असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे अर्जुन विषय काढतो, तुला माहिती आहे का मी सुद्धा असाच बागेत खेळायला जायचो. म्हणजे आपली बाग आहे ना, त्या बागेमध्ये मी आणि तन्वी आम्ही दोघंजणं मनसोक्त खेळायचो. आणि तन्वी इतकी चिडकी होती ना, त्यावेळेला आमच्याच घरी असायची, पण तेव्हा ही अशी नव्हती हां, म्हणजे ती माझ्यासोबत एक खेळायची पण अशी इतकी नव्हती विचित्र. तेव्हा आमचं खूप छान जमायचं. पूर्णाजी आम्हाला सांगायची की तुम्ही दोघांनी अभ्यास केलात तर तुम्हाला चॉकलेट देईन. मग काय, मग आमची अभ्यास करून पूर्णाजीकडे हट्ट असायचा, चॉकलेट दे चॉकलेट दे. असं म्हटल्यावर ती सायलीला आता इकडे खूप विचित्र वाटायला लागतं आणि तिला आठवायला लागतं की त्या ठिकाणी आपणच आहोत, आपणच त्या ठिकाणी आहोत असं ती स्वतःला इमॅजिन करायला लागते. आणि त्यानंतर तिला आता काही गोष्टी आठवत आहेत हे अर्जुनच्या लक्षात आल्यावर ती अर्जुन म्हणतो, बायको काय झालं, काही आठवतंय का, बायको काय झालं, काही आठवतंय का? यावरती सायली आता एकदम उठते आणि त्याच वेळेला मग आता अर्जुन म्हणतो, सांग ना तुझ्या लहानपणीच्या काही गोष्टी तुला आठवत आहेत का, आठवण्याचा प्रयत्न तर कर, तुझ्या लहानपणी काय घडलं होतं, तुझ्यासोबत कोण खेळायचं, कोण तुम्ही एकत्र असायचात, आठव ना बायको आठव ना, असं म्हणत तो आता सायलीला फोर्स करायला लागतो. पण त्याच वेळेला सायलीला अर्जुनच्या आठवणी सांगत असतो त्याच आठवणी डोक्यामध्ये घुमत असतात आणि सायली खूप अस्वस्थ व्हायला लागते. सायली ज्या वेळेला खूपच अस्वस्थ होते त्याच वेळेला आता इकडे अर्जुन तिच्याकडे पाहतो. काय झालं सायली, काही आठवतंय का? सायली उठते, त्या मुलांकडे पाहायला लागते. त्या मुलांकडे पाहता पाहता एक एक पाऊल ती पुढे घेते आणि तिला त्या सगळ्या आठवणी की पूर्णाजी मला चॉकलेट दे ना, माझा अभ्यास झालाय, पूर्णाजी मला चॉकलेट दे ना, माझा अभ्यास झालाय, हे आठवतं. आणि सायलीची थोडीशी तब्येत डाऊन होते. अर्जुन तिला घरी आणतो. आता खरा मालिकेमधला सीन तर इथून चालू होतो. सायली घरी येते. रविराजांनी तिला प्रतिमाची काळजी घ्यायला सांगितलेली असते. मग आता सायली विचार करते की प्रतिमा आत्यांच्या गोळ्या संपल्यात, त्या गोळ्यांची मी ऑर्डर देते. सायली ऑर्डर देते आणि ज्या वेळेला ऑर्डर रिसीव्ह होते त्यावेळेला सायली म्हणते, दादा तुम्ही एकच गोळी आणलीत, मी तुम्हाला दोन गोळ्या प्रिस्क्रिप्शनमध्ये दोन असतील ना? यावर तो म्हणतो, नाही मॅडम, प्रिस्क्रिप्शनमध्ये एकच गोळी आहे, तुम्ही जे काही प्रिस्क्रिप्शन दिलं ना त्यात एकच गोळी आहे. सायली म्हणते, कसं शक्य आहे, तुम्ही थांबा बरं एक मिनटं. मग सायली प्रतिमाकडे येते. प्रतिमाकडे आल्यावरती सायली सांगायला लागते, प्रतिमा आत्या अहो तुमच्या गोळ्या दोन आहेत ना, पण हे काय म्हणतायत की एकच गोळी आहे? प्रतिमा सांगते, नाही नाही, मी रोजच्या दोन गोळ्या घेते, एक नाही काही. सायली म्हणते, तेच तर तुम्ही मला म्हटलात दोन गोळ्या, पण मी प्रिस्क्रिप्शन डॉक्टरांचं ज्या वेळेला इकडे ह्यांच्याकडे पाठवलं तर हे म्हणतात एकच गोळी आहे, काहीतरी घोळ आहे. मी श्रद्धा डॉक्टरांना कॉल करते आणि त्यांना विचारते. असं म्हटल्यावर ती प्रतिमा सांगते ठीक आहे. तोपर्यंत रविराजसुद्धा येतात. रविराज आलेले असतात आणि मग आता सायली सांगायला लागते, हॅलो श्रद्धा डॉक्टर, म्हणजे तुम्ही प्रतिमा आत्यांना 2 गोळ्या दिल्यात ना, आत्तापर्यंत त्या 2 गोळ्या घेत आहेत. यावरती श्रद्धा म्हणते नाही नाही, एक मिनिट, मी त्याला 2 गोळ्या कधीच नव्हत्या दिल्या, मी फक्त एकच गोळी देते. यावरती सायली सांगते पण गेले कित्येक महिने त्या 2 गोळ्या घेत आहेत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे श्रद्धाला धक्का बसतो. श्रद्धा सांगते मी एक काम करते, मी तिकडे येते, आल्यावरती मग आता आपण काय ते बघूया. असं म्हणत श्रद्धा आता इकडे घरी येते. श्रद्धा ज्या वेळेला घरी येते त्यावेळेला सायलीने सगळे औषधं काढून ठेवलेली असतात. श्रद्धा घरी आल्यावरती ती म्हणते बघू दे मला, आणि ती दोन्ही गोळ्या पाहते आणि श्रद्धाला शॉक बसतो, श्रद्धा डॉक्टरांना शॉक बसतो आणि त्या सांगायला लागतात अजिबात नाही, ही एकच गोळी मी दिली होती, ही दुसरी गोळी कोणी दिली, ही दुसरी गोळी अजिबात घेण्याच्या लायकीची नाही. अर्जुन म्हणतो काय झालं, दुसऱ्या गोळीचं काही हे आहे का? यावरती श्रद्धा सांगायला लागते हो, ही दुसरी गोळी म्हणजे आता मेंदू शिथिल करणारी आहे, ही माझी पहिली गोळी आहे, याच्यामुळे प्रतिमाची स्मृती परत येईल, पण यामुळे प्रतिमाची स्मृती परत न येता तिचा मेंदू दुसऱ्या गोळीने शिथिल केला जातोय. असं म्हटल्यावर ती अर्जुन म्हणतो पण कित्येक महिने त्या हीच गोळी घेते. यावरती आता इकडे लगेचच रविराज हादरतात, सायली हादरते, अर्जुनला धक्का बसतो. आता इकडे कुणी ती गोळी दिली या सगळ्याचा शोध आता सुरू होणार आहे. श्रद्धाने प्रिया आणि नागराज यांचं सत्य फोडलेलं आहे. अर्जुन सायलीसमोर प्रिया नागराजचं घाणेरडं कृत्य आलंय की रविराज याच्यावरती काय ॲक्शन घेणार पाहणं रंजक ठरणार.